वाघ प्रकरणामध्ये, चित्रवाघ प्रकरणामध्ये,
कोण वाघ? मग असं नीट बोला ना.
चित्रवाघ प्रकरणामध्ये त्यांनी सांगितलं कोण ते 56 ते मला पाहायचंय.
कोण?
ते 56 कोण ते मला पाहायचंय.
अरे एक पाहू शकत तू काय 56 पाहतो. ती चित्रा वाघलाच तिला पूर्ण उर, कधी तुला पूर्ण उरेल ते बघू, पाहतो मी.
सर,
आणि चित्रा वाघच्या मागे ती एकटी नाहीये, पूर्ण bjp आहे, नारायण राणे पण आहे.
सर,
ये तुझं कुठे येतो सांग, मैदान सांग, ठिकाण सांग, चला. कोण नाही आलं तर मी तरी हजर होईल. कधी येतोस? आता कोण नाही राहिले त्या शिवसेनेत, हा चिव चिव करतोय, कोण राहिले हो त्याच्यात? त्यामुळे आता यांनी तोंड बंद करावं आणि आता घरी बसावं.
सर, मागच्या तुम्ही देखील स्वतः
तू महाराजांना बघ जर असं राहा महाराज. हां,
तुम्ही देखील स्वतः मुख्यमंत्री राहिला आहात. खरं तर ही घटना घडली जवळपास 4-5 वर्ष उलटत आहे आणि त्यावेळी ज्यावेळी तुम्ही पूर्ण फॉलोअप घेत होता, तुम्ही देखील सगळ्या तपासाला यामध्ये घेतलं होतं, त्यावेळी संबंधित ज्यांनी आता याचिका केली आहे मुलीचे वडील, त्यांनी असं म्हटलं की आमच्यावर दबाव आहे. त्यावेळी तुमचा दबाव आहे असं म्हणत होते. आता ते म्हणतायत की ठाकरे गटाचा त्यावेळी दबाव होता. एक वडील म्हणून जी याचिका आता स्वीकारली गेली आहे, ह्या 4-5 वर्षामध्ये संबंधित प्रकरण तुम्ही कसं बघताय? फक्त व्यक्ती म्हणून नाही तर एकंदरीत संपूर्ण प्रकरण आता ऍडमिट झालं.
एक तर सांगू, तुम्ही वडील दिशा सतीश सालियन ना, बरोबर ना? त्यांचं ते अपील पूर्ण वाचलं.